नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी मराठी बालभारतीचा 19 धडा गे मायभू या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर मुलांनो, आपला प्रश्न पहिला काय आहे? एका वाक्यात उत्तर लिहा. त्यातील अ आहे, कवी कुणाचे पांग फेडू इच्छितो? उत्तर आहे, कवी मातृभूमीचे पांग फेडू इच्छितो. आ आहे, मातृभूमीची आरती करण्याची कवीची साधने कोणती? उत्तर आहे, सूर्य, चंद्र व तारे ही मातृभूमीची आरती करण्याची कवीची साधने आहे. ही आहे, कवीच्या जन्माला कुणामुळे अर्थ प्राप्त झाला? उत्तर आहे, मातृभूमीमुळे कवीच्या जन्माला अर्थ प्राप्त झाला. प्रश्न 2 आहे, खालील काव्यपंक्तींचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. त्यातील अ आहे, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे. उत्तर आहे, आपण जेव्हा आरती करतो तेव्हा दिवे लावून आरती करतो, पण इथे मातृभूमीची आरती करण्यासाठी कवी चक्क सूर्य, चंद्र, तारे हे प्रकाश देणारे दिवे मातृभूमीच्या आरतीसाठी आणणार आहे. आहे, आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना. उत्तर आहे, कवी मातृभूमीला माऊली समजतात व स्वतः लहान बालक समजतात. आईच्या दुधावर बालकाचे पोषण होते. मातृभूमी या मातेविषयी विनम्र भाव व कृतज्ञता व्यक्त करताना कवी म्हणतात की हे आई, तुझ्या पुढे मी तुझे ताने लेकरू आहे. प्रश्न 3 आहे, हे केव्हा घडते ते लिहा. त्यातील अ आहे, कवीची ललाटरेषा प्रयाग काशी बनते. उत्तर आहे, जेव्हा कवी मस्तकावर मातृभूमीची पायधूळ लावतात तेव्हा कवींची ललाटरेषा प्रयाग काशी बनते. पुढील आहेत आ, आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतो. उत्तर आहे, जेव्हा कवींची वाणी भाषा मातृभूमीरूपी आईच्या दुधाने भिजून जाते तेव्हा कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतात. प्रश्न 4 आहे, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. त्यातील अ आहे, माझी भाषा मधुर आणि समृद्ध बनव. उत्तर आहे, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. आहे, शब्द सामर्थ्य प्रतिभा सामर्थ्य प्राप्त झाल्याने गाणी गाईल. उत्तर आहे, आई तुझी अशी मी गाणी गाईल रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. प्रश्न 5 आहे, कवितेत आलेले 2 वाक्प्रचार शोधा व त्यांचा वाक्यात उपयोग करा. उत्तर आहे, एक आहे पांग फेडणे वाक्य, ज्या आईवडिलांनी आपले पालनपोषण केले त्यांचे पांग फेडायलाच हवेत. 2 आहे पायधूळ घेणे वाक्य आहे, परीक्षेला जाताना आपल्या आईची पायधूळ घ्यावी.
प्रश्न 6 आहे, कवितेतील यमक जुळणारे शब्द शोधून लिहा. पण त्या अगोदर आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. 1 आहे सारे तारे, 2 आहे ताना पाना, 3 कशाला आला, 4 आहे जराशी काशी, 5 आहे गाणी वाणी. प्रश्न 7 आहे स्वमत. अ कवीने पायधूळ कशाला म्हटले असावे ते स्पष्ट करा. उत्तर आहे, कवींनी मातृभूमीला माता म्हटले आहे. मातेमुळे माझ्या शब्दांत सामर्थ्य आले आहे. त्या आईचा आशीर्वाद मिळणे हे आपले भाग्य आहे. तिची पायधूळ मस्तकावर मिरवावी असे कवींना वाटते. पायधूळ म्हणजे मातृभूमीचा चरणस्पर्श होय. तिच्या चरणाशी लीन होऊन तिला वंदन करून आशीर्वाद घेण्याच्या प्रक्रियेला पायधूळ कपाळाला लावणे असे म्हटले आहे. पुढील प्रश्न आहे, गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे या ओळीचा सरळ अर्थ लिहा. उत्तर आहे, मायभूमी ही माता आहे, मी तिचे तान्हे बाळ आहे. मातृभूमीने माझे लालन पालन व पोषण केले आहे. तिच्या दुधाचे सामर्थ्य माझ्या शब्दांमध्ये आले आहे. अशा माऊलीचे उपकार हे जन्मोजन्मी फेडणे शक्य नाही. तरीही विनम्र भावाने कवी म्हणतात की तुझ्या आशीर्वादाने माझे नशीब उजळले आहे. म्हणून चंद्र सूर्य व तारे आरतीला आणून मी कृतज्ञपूर्वक तुझे पांग फेडणार आहे. ई आहे, कवितेतून व्यक्त झालेली मातृभूमीविषयीची भावना तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर आहे, आपल्या जीवनात मातृभूमीला आपल्या इतकेच अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. गे मायभू या कवितेत कवींनी आपल्या मनात असलेल्या मातृभूमीविषयीचा नितांत आदर व्यक्त केला आहे. तिचे गौरवगीत गाताना कवी म्हणतात, हे मायभूमी तुझे मी आरती सूर्य चंद्र व तारे घेऊन करतो आहे. तुझ्या चरणांशी लीन होऊन मला तुझे पांग फेडायचे आहे. तू माझी माता आहेस, मी तुझे लहान मूल आहे. तुझ्यामुळे माझा जन्म सार्थकी लागला. तुझ्या दुधात माझी भाषा कालवून मी तुझी गौरवगीते गाणार आहे. पुढे आहे चर्चा करूया. कशी चर्चा करायची आहे आपल्याला? आत्ताच्या काळात मात्र भारतभूमीचे पांग फेडण्यासाठी तुम्ही काय कराल याची गटात चर्चा करा व वर्ग सांगा. तर तुम्ही विद्यार्थ्यांना हे स्वतः करायचे आहे. तुम्हाला काय काय वाटतं त्याची चर्चा आपल्या वर्गात करायची आहे, म्हणजे गटामध्ये, आणि ती पूर्ण वर्गात सांगायची आहे.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.